देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहोत. आमचा विशेष कार्यक्रम शारीरिक व्याधी,रोग,पूर्वकर्म आणि ज्योतिष ह्यात आपण आज चर्चा करणार आहोत कॅन्सर किंवा कर्करोगाची. कुठल्याही व्यक्तीला होणाऱ्या किंवा होऊन गेलेल्या रोगांचे, व्याधीचे सटीक विश्लेषण जातकाच्या कुंडलीवरून करता येते. कॅन्सरसारखा दुर्धर जीवघेणा आजार पूर्वजन्मात केलेल्या कुठल्या पापकर्मांमुळे भोगावा लागतो ह्याचीही चर्चा आपण आज करणार आहोत. कॅन्सरसारखा जीवघेणा आजार राहू, केतू, शनी आणि गुरु ह्या ग्रहांच्या इन्व्हॉल्वमेंटशिवाय होत नाही. शरीराच्या कुठल्या अवयवामध्ये किंवा धातूमध्ये कॅन्सरची गाठ निर्माण होईल ह्याचे सटीक विश्लेषण जातकाच्या कुंडलीमध्ये त्या अवयव किंवा धातूशी संबंधित भाव, त्या भावाचा स्वामी आणि कारक ग्रह ह्यांच्यावर राहू, केतू, शनी आणि गुरुच्या नकारात्मक प्रभावावरून काढता येतो. जसे वर सांगितलेल्या ग्रहस्थितीमध्ये चंद्रमा आणि मंगळ ह्यांचीही इन्व्हॉल्वमेंट असेल तर ब्लड कॅन्सर होतो. परंतु व्यक्ती जर ह्या जन्मामध्ये सात्विक धार्मिक असेल किंवा व्यक्तीचे लग्न आणि कॅन्सरकारक ग्रह आणि भाव ह्यांच्यावर शुभग्रहाचा प्रभाव असेल तर रक्षा होते, पण सहसा असे घडत नाही, कारण सर्वात शुभ ग्रह गुरु हाच आहे आणि गुरु हा ग्रह स्वतःच कॅन्सरचा कारक असल्यामुळे सहसा असे घडत नाही. आता आपण बघणार आहोत की पूर्वजन्मात केलेल्या कुठल्या पापकर्मामुळे कॅन्सरसारखा दुर्धर जीवघेणा आजार भोगावा लागतो. अर्थात त्याच्या पाठीमागे तसेच जघन्य पापकर्म हेच कारण असते. जसे हत्या, विशेषतः गायीची केलेली हत्या, गोमांसाचे केलेले भक्षण, सामान्य लोकांचे पूर्वजन्मामध्ये केलेले शोषण, त्यांच्यावरती केलेले अन्याय अत्याचार इत्यादी कारणं प्रामुख्याने कॅन्सर हा रोग होण्यापाठीमागे असतात. तर आज आपण चर्चा केली आहे कॅन्सर ह्या रोगाची. पुढील भागात आपण लवकरच भेटूया नवीन विषयाच्या चर्चेसाठी.